तुळशीचा स्प्रे बनवण्यासाठी तुम्हाला साधारण 15 ते 20 तुळशीची पानं गरम पाण्यात भिजत ठेवावी लागणार आहेत आणि मग थोड्या वेळाने स्प्रे बॉटलमध्ये टाकून ते नीट मिक्स करा. जिथे तुम्हाला माशी दिसेल तिथे तुम्ही ती फवारणी करू शकता. याने लवकरच माशांचा त्रास निघून जाण्यासाठी मदत होईल. नंबर 2, कापूर आणि धूप जाळा. कापूरचा वास खूप तीव्र असतो, त्यामुळे माशा लगेच पळून जातात. तुम्ही घरच्या घरी कापूरचा स्प्रे बनवू शकता. यासाठी 8 ते 10 कापूरचे गोळे बारीक करून पावडर बनवा. आता या पावडरमध्ये 1 ग्लास पाणी घालून स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही भरून घ्या. जिथे जास्त माशा दिसतात तिथे तुम्ही ते स्प्रे करू शकता. जर घरात सगळीकडे माशांचा उपद्रव झाला असेल ना, तर अशा वेळी तुम्ही एका भांड्यात कापूर आणि धूप ते घेऊन जाळू शकता. कापूर आणि धूप जाळल्यामुळे घरात माशांचा त्रास नाहीसा होण्यासाठी लवकर मदत मिळते. शिवाय घरही सुगंधी राहतं. त्यामुळे कापूर आणि धूप जर घरी असेल तर ते नक्की वापरा. रोजच्या रोज संध्याकाळी नक्कीच वापरा. यामुळे माशांचा त्रास अजिबात तुम्हाला जाणवणार नाही. याशिवाय काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, हेही जाणून घेणं फार गरजेचं आहे.